आज आपण इथे बघा चुलीवरचं जसं चिकन आपण बनवतो सेम त्याच पद्धतीने मी तुम्हाला गॅसवर बनवून दाखवणार आहे. त्याची चव सेम चुलीवर आपण जसं बनवतो त्याच पद्धतीने लागणार आहे. आणि बनवायची पद्धत जर ही वापरली तर ही पारंपरिक पद्धत आहे, त्यामुळे चिकनची किंवा मटण जरी बनवत असाल तरी ह्या पद्धतीने जर बनवलं तर तुम्ही पहिले चुलीवरचे जर मटण खाल्ले असेल तर त्याची चव तुम्हाला लग लगेच समजून येईल. तर इथे बघा आपण एक किलो चिकन घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहे. त्यानंतर पाणी निथळून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला बघा इथे पाव वाटी धने घ्यायचे आणि हे साफ करून आणि मस्त आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचे. मस्त असा वास सुटेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे आणि थोडेसे थंड झाले की आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करायचे. तर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. नंतर त्यामध्ये बघा एक चमचा चवीनुसार मीठ घ्यायचे आपल्याला. त्यानंतर थोडीशी हळद आणि त्यानंतर आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. आता हे लगेच बारीक करून घ्यायची, छान अशी पावडर करून घ्यायची आहे. नंतर त्यातच आपल्याला बघा अद्रकचे दोन तीन तुकडे घातलेले, लसणाच्या सहा ते सात पाकळ्या घातलेल्या आहेत, त्यासुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. बघा दोन्ही पेस्ट आपले एकत्रच तयार झालेले आहे. तर बघा हे मिश्रण आपल्याला चिकनला लावून घ्यायचं. हे सगळं मी आता काढून घेते आणि छान असा कलरसुद्धा आलेला बघा तुम्ही धन्याला आणि लसण, अद्रक आणि याला मीठ वगैरे सगळं आहे. आता आपल्याला यावरती काही घालायचं नाही आहे, फक्त आता हे मिक्स करायचं आहे. आणि आपण काय करतो, ही पहिली टिप्स आहे, आपण काय करतो लावलं का लगेच दहा मिनटात शिजायला टाकतो. तर शिजायला न घालता हे एक तास तसंच झाकून ठेवायचं आहे किंवा फ्रीजमध्ये ठेवा. तर आता मी ते फ्रीजमध्ये ठेवले तोपर्यंत बघा इथे कांदे घ्यायचे, पाठीमागचा व पुढचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यात दोन भाग करून घ्यायचे या पद्धतीने. वरचं सालसुद्धा आपल्याला काढायचं आणि ते सुद्धा तसंच ठेवायचं आहे. तर ते पाच ते सहा कांदे आपण इथे घेतलेले आणि छोटे छोटे कांदे हे मीडियम आकाराचे एवढे आपण कांदे घेतलेले. आता नंतर आपल्याला हे भाजून घ्यायचे. त्यासाठी बघा इथे जाळी ठेवलेली मी, त्यावरती मी हे भाजणार आहे. आता आपण हे भाजण्यासाठी एक एक यावरती ठेवून घ्यायचे आणि गॅस थोडासा कमी करायचा आहे पहिल्यांदा, नाही तर हाताला चटका लागेल. तर आता मी आधी पहिल्यांदा सर्व ठेवून घ्यायचे आणि आपल्याला हे पालथे ठेवायचे, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातील आतपर्यंत. आधी पहिल्यांदा ठेवताना आपण हे पालथेच ठेवून घेतलेले सगळे. आता आपण हे छान असे भाजून घ्यायचे. सगळे ठेवून झाल्यानंतर गॅस थोडासा फास्ट करायचा आहे आणि छान मस्त भाजून घ्यायचे. दोन्ही साईडनी भाजायचे आपल्याला, छान असा काळपट कलर येत नाही तोपर्यंत आपण मस्त हे भाजून घेणार आहे. चिमट्याने व चाकूच्या साहाय्याने आपण हे पलटी करून घेते.
आणि बघू शकतात छान असे भाजू राहिले ते आणि त्याचा कलरसुद्धा छान येतोय. इकडे लसणाची एक कांडीसुद्धा ठेवलेली मी भाजायला, भाजल्यामुळे त्याचीसुद्धा चव छान येते. तर आता हे बघा मी पलटी करून घेते चिमट्याने आणि मस्त भाजता हे कांदे. जसे आपण चुलीवर भाजतो ना सेम त्याच पद्धतीने भाजून घेतलेले हे बघा. आणि सर्व कांदे आपले हे भाजून तयार झालेले आहे. आणि आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर आपल्याला याच्यावरती खोबऱ्याची वाटी आहे ना तीसुद्धा आपल्याला घालून घ्यायची. आता हे सुकं नारळ आहे हे सुद्धा भाजून घ्यायचे. भाजल्यामुळे त्याची चवसुद्धा वाढते आणि कलरसुद्धा चिकनला मस्त येतो. आणि भाजल्यानंतर असं थोडंसं जळायला लागतं, तर जळालं तरी चालेल, कारण की जळल्यानंतर त्याचा कलर तर येतोच येतो पण त्याचा वास पण छान येतो. आता थोडंसं फुकून आणि थोडंसं भिजवून घ्यायचं आहे ते आणि थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झालं की आपल्याला या याच्या अशा काप करून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. आणि ते पटकन कापलं पण जातं छान भाजल्यामुळे. आता आपण हे सगळं कापून घेणार आहे. गावाकडे चुलीमध्ये आपण असं भाजलं जातं कांदे व सुकं खोबरं. तर आता मी तुम्हाला इथे गॅसवर छान असं भाजून दाखवलं आहे. त्यानंतर बघा सगळं आपण याचे काप छान असे करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. त्याआधी आपण इथे ना मसाला भाजून घ्यायचा आहे. तर आता थोडंसं तेल घालायचं एक चमचा आणि नंतर आपल्याला छान कढई गरम होऊन द्यायची. नंतर त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, सात ते आठ आपल्याला चवीनुसार त्यामध्ये घालायच्या आहे त्या. तर त्यानंतर आपण अद्रकचे चार ते पाच तुकडे घालायचे, छान परतून घ्यायचे ते. आणि त्यानंतर जे कांदा आणि खोबरं आपण भाजून घेतलेलं ते यामध्ये घालून घ्यायचे. हा मसाला मस्त तेलावरती परतून घ्यायचा आहे, त्याची चव अजूनच वाढते. आणि हा मसाला मी दोन ते तीन मिनटं मस्त फास्ट गॅसवर परतून घेतलेला आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आता आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. हा व्यवस्थित भाजल्या गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपण हा थंड होण्यासाठी ठेवून देऊ. दुसरीकडे आपल्याला बघा चिकन आपल्याला इथे शिजून घ्यायचे, तर आपण इथे कढईमध्ये शिजवणार आहे. तर त्यासाठी दोन चमचे तेल घातले. नंतर एक पाव चमचा आपल्याला इथे मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. त्यानंतर आपण हे चिकन मॅग्नेट करून आपण याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं होतं, ते एक तासभर मी ठेवलं होतं. तर आता त्यानंतर आपल्याला फास्ट गॅसवरतीच हे मी करून घेते, बघू शकतात. आणि इथे फास्ट गॅसवरच ही प्रोसेस करायची. नंतर आपल्याला मात्र कमी आपल्याला दोन साहित्य घालायचे जे कच्चेच घालायचे, आपण ते फोडणीत घातले नाही.
फोडणीत न घालण्याचं कारण हे की जर तुम्ही कढीपत्ता आणि कांदा जर वरतून जर घातला तर त्याची चव, जो उग्रटपणा असतो चिकनचा किंवा त्याचा स्मेल असतो तो कमी होतो आणि त्याची चव व्यवस्थित लागते. आपल्याला खाताना त्याचा खूप असा उग्र असा वास येत नाही किंवा वैस असा वास येत
ही दुसरी टिप्स.
नाही. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, तर इथे कढीपत्ता आणि कांदा हा आपण वरतून कच्चा घातलेला आहे. एक कांदा कापून घातलेला आहे मी आणि दहा ते बारा आपण याची कढीपत्त्याची पानं घातलेली. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये चिकन होतं त्यामध्ये अर्धा ग्लासाला सुद्धा कमी पाणी, मी इतकं पाणी थोडंसं घातलेलं आहे, जेणेकरून चिकन लागणार नाही म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे त्यावरती. नंतर गॅस कमी करायचा आहे आणि असं काठाचं ताट घ्यायचं आहे आणि असं काठाचंच ताट पाहिजे जेणेकरून पाणी आपल्याला त्यावरती घालता आलं पाहिजे. तर अर्ध्या तांब्याला वर पाणी मी इथे घातलेलं आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर हे चिकन शिजून घ्यायचं आहे. पूर्वीच्या काळी ह्याच पद्धतीने चिकन किंवा मटण केलं जात होतं. तर आता हे पाणीसुद्धा गरम होईल आणि चिकन पण व्यवस्थित शिजेल. आता हे पाच ते सात मिनटं आपण शिजून देऊ कमी गॅसवर. तोपर्यंत आपण इथे जे वाटण आहे मसाल्याचं ते बनवून घेऊ. तर आता हे आपण जे भाजून ठेवलेलं जे वाटण आहे ते हे सर्व यामध्ये घालून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. नंतर कोथिंबीर घालायची आहे आणि छान असं बारीक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आता आपण इथे थोडंसं पाणी घालून अर्धा ग्लास करून छान अशी पेस्ट करून घेणार आहे त्याची. तर तुम्हाला मी दाखवते किती वाटण मस्त झालेलं आहे. कलर बघू शकता तुम्ही, जसं आपण गावाला करतो सेम त्याच पद्धतीने काळं असं वाटण तयार झालेले हे मसाल्याचं. छान असा कलरसुद्धा आलेला आहे, बघू शकतात तुम्ही. आता वाटण आपलं इथे तयार झालेलं आहे, साईडला ठेवून देऊ. आता इथे सात मिनटं झालेली, त्यानंतर तुम्ही बघू शकतात पाण्याला छान अशी उकळी आलेली, पाणीसुद्धा वरती तापलेलं आहे, चिकनसुद्धा खाली शिजते बघू शकतात. सात मिनटानंतर असं वीस ते पंचवीस टक्के इतकं चिकन आपलं शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ, जितकं लागेल तितकंच घालायचं आहे आपल्याला, जास्त पाणी घालायचं नाही. तर मी अर्धं पाणी घालून घेतलेले आणि एकदा परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे ते पाणी आणि मसाला व्यवस्थित मिक्स होईल. आणि नंतर आपल्याला परत कमी गॅसवरच हे चिकन शिजवायचं आहे. ही तिसरी टिप्स आहे, बघू शकतात. आता इथे बघा गॅस कमीच ठेवलेला आहे. आता परत आपल्याला हे ताट वरती ठेवायचं आहे, त्यामध्ये अजून एक ग्लास पाणी घालते, कारण पुढे आपण जेव्हा चिकन बनवणार आहे तर ते हेच पाणी आपण आपल्याला गरम वापरायचं आहे करणार आहे, तर पाणी पण गरम होईल आणि खाली चिकनसुद्धा व्यवस्थित शिजेल. चिकन आपण जर कमी गॅसवर शिजवलं तर त्याची चव अजिबात बदलत नाही. आपण कुकरमध्ये जेव्हा शिजवतो त्याची चव बदलून जाते आणि त्यामुळे चिकनची जशी पाहिजे तशी चव येत नाही. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा. तर इथे बघा मी अजून दहा मिनटं शिजून दिलं आहे कमी गॅसवर आणि एकदम मस्त व्यवस्थित शिजलेलं आहे. चिकनला जास्त वेळ लागत नाही. जर मटण असेल तर अजून दहा मिनटं अजून जास्त शिजू द्या आणि ते सुद्धा व्यवस्थित शिजेल. बघा मस्त असं शिजलेले बघू शकतात. आणि आता आपल्याला हे उतरून घ्यायचे. कढई ठेवायची गॅसवर, त्यामध्ये दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे मी. आणि नंतर आपल्याला यामध्ये केशपत्ता घालायचे तीन. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकतात, पण जास्त खडे मसाले जर घातले तर त्याचा खूप झणका मारतो. तसा पण आपण इथे गरम काळा मसाला वापरणार आहे, त्यामुळे मी कुठलेही खडे मसाले वापरणार नाही आहे आणि चवसुद्धा व्यवस्थित येते. तर इथे बघा मी मोहरी घातलेली आहे पाव चमचा आणि छान अशी तडतडून द्यायची. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतले ते घालणार आहे. त्याआधी आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे. तर पाव चमचा इथे मी हळद घातलेली आहे. त्यानंतर लाल तिखट घालायचे एक चमचा आणि एक चमचा आपला घरगुती गरम मसाला आहे तो घालायचा आहे. आणि त्यानंतर एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे तो घातलेला आहे मी. हे तीनच मसाले मी इथे वापरणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे छान असं तेलावरती परतून घ्यायचे, म्हणजे त्याला काय तरी छान येते. तर आपण मस्त असं परतून घेतलेले, नंतर जे वाटण करून घेतलेले ते यावरती घालून घ्यायचे, बघू शकतात. आता वाटण यामध्ये घालून घेतल्यानंतर हे सुद्धा आपल्याला हे व्यवस्थित शिजून घ्यायचे किंवा परतून घ्यायचे. त्यामुळे काय होईल, त्याला छान अशी तरीसुद्धा येणार आहे आणि मसाले व्यवस्थित भाजले किंवा परतल्यामुळे त्याची चवसुद्धा अजून वाढते. तर आता आपण इथे छान असे चार ते पाच मिनटं मस्त आपण तेलावरती परतून घेणार आहे. आता हा मीडियम गॅसवर आपण हे चार ते पाच मस मिनटं आपण हा मसाला परतून घेणार आहे. त्यानंतर मस्त अशी त्याला साईडने तेल सुटायला लागलं की नंतर यामध्ये आपल्याला चिकन घालून घ्यायचे. बघू शकता साईडने आता तेल सुटायला लागले. त्या आता हे छान असं मसाला आपला परतला गेलेला आहे तेलावरती आणि ह्याच पद्धतीने झाला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला हे चिकन आहे जे उकडून घेतलेले आहे आपण ते यामध्ये घालायचे. आता बघा व्यवस्थित असं तयार झालेले हे. आता आपण हे चिकन आहे ना ते यामध्ये ओतून घेणार आहे, बघू शकतात. आणि चिकन यावरती ओतून घेतलं की आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर आता हे खूप घट्ट आहे असं आपल्याला वाटतंय, तर आपण थोडंसं यामध्ये पाणीसुद्धा घालू शकतात. तर आता इथे मी पाणी घालणार आहे. तर आपण जे गरम करून ठेवलं होतं ताटावरती तेच पाणी मी इथे वापरणार आहे. गरम पाणी वापरल्यामुळे तरीसुद्धा छान येते आणि त्याची चवसुद्धा बदलत नाही. आपण जेव्हा थंड पाणी वापरतो ना तेव्हा त्याची चवसुद्धा बदलते आणि तरीसुद्धा येत नाही. आणि बघा उकळी जसजशी यायला लागली तस तसे त्याला छान अशी तरीसुद्धा सुटायला लागलेली आहे. आता हे तीन ते चार मिनटं मस्त परत आता शिजून घ्यायचे कमी गॅसवर. आता इथे फास्ट गॅस करायचा नाही, फास्ट गॅस जर केला तर याची सगळी तरी निघून जाईल. ही चौथी टिप्स आहे. तर तुम्ही बघू शकता चिकन छान शिजलेलं आहे, तसंच कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे. बघू शकता ह्याच जर पद्धतीने जर चिकन शिजवलं किंवा बनवलं तर तुमची ही गावाकडे जसं आपण चिकन किंवा मटण खातो ना सेम त्याच पद्धतीने हे तयार होतं. तुम्ही बघू शकतात मस्त अशी तरीसुद्धा आलेली आहे. आता मी ही सर्व करते एका ताटामध्ये आणि तुम्ही बघू शकता तरी एकदम मस्त आलेली आहे आणि कलरसुद्धा बघा आतमध्ये काळा दिसतोय आणि वरती छान अशी लालसर तरी आलेली आहे. आणि ह्या पद्धतीने जर बनवलं तर तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की हे तुम्ही गॅसवरती बनवलेलं आहे. अशी छान अशी चव येते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सविता फूड आणि आर्ट ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आपण साईडला लिंबू, कांदा आणि छान अशी बाजरीची भाकरीबरोबर तुम्हाला जर चिकन आवडत असेल तर छान असा ताव मारू शकतात. तर ह्या गटारीला तुम्ही नक्की बनवा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.